सगळे लोक काल आणि आज सुद्धा निवडणूक अधिकारी आणि आयुक्तांच्या भेटीस गेले. खरं तर हे सगळे लोक हे फक्त यांच्या खुर्च्या गेल्यामुळे ह्यांना मिरच्या लागलेल्या आहेत आणि त्यामुळे हे सगळे लोक एकत्र आले. ज्यांची विचारधारा वेगळी, ज्यांचा पक्ष वेगळा, ज्यांचा झेंडा वेगळा, ते सगळे लोक पुन्हा फक्त खुर्चीच्या अजेंड्यासाठी एकत्र आलेले आहेत. त्यामुळं खुर्चीच यांचा झेंडा आहे, सत्ता हाच यांचा अजेंडा आहे, परंतु महाराष्ट्रातल्या मतदारांनी मात्र ह्यांना कोलदांडा मारलाय. त्यामुळं ह्या लोकांची ही शेवटची फडफड सुरू आहे. हे जे सगळे लोक आज एकत्र आलेले आहेत ना, ते पाण्या वाचून मासा जसा तडफडतो त्याप्रमाणे सत्ते वाचून ह्या लोकांची फडफड चालू आहे आणि ती फडफड दूर करण्यासाठी सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी हे निवडणूक आयुक्तांच्या भेटीला गेलेले आहेत. मला आज त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की अरे बाबांनो, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये याच मतदार याद्यांवर तुम्ही निवडून आलात, तुमचे खासदार जास्त निवडून आले तेव्हा मतदार याद्या तुम्हाला चांगल्या होत्या आणि केवळ सहा महिन्यांच्या नंतरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. मग लगेच निवडणूक याद्या वाईट, मग लगेच निवडणूक आयोग वाईट, मतदार याद्या वाईट, अशा पद्धतीचं फेक नॅरेटिव्ह आणि रडगाणं तुम्ही किती दिवस चालवणार आहात? खरं तर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे डरकाळी फोडायचे. काही दिवसापूर्वी ह्या लोकांनी हंबरडा फोडला आणि आता ते दोन दिवसापासून रडारड करतायत. थोड्या दिवसांनी हे म्यावम्याव जरी करायला लागले ना तरी सुद्धा आम्हाला आश्चर्य वाटणार नाही. पण विसरू नका, खरा शिवसैनिक हा रडणारा नसतो, तो लढणारा असतो. आणि तेच लढण्याचं काम, भगव्यासाठी लढण्याचं काम, धनुष्यबाणाच्या सन्मानासाठी लढण्याचं काम, शेतकऱ्यांच्यासाठी, कामगारांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, दलितांच्यासाठी, लाडक्या बहिणींच्यासाठी लढण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेब करतायत, चोवीस तास करतायत. म्हणून मतदार आणि जनता त्यांच्यासोबत आहे. अशा पद्धतीनं फक्त रडगाणं गाऊन कधीच जनता सोबत राहत नसते. आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की ह्या सगळ्या विरोधी पक्षांचं असं चाललंय की रोग रेड्याला आणि इंजेक्शन पखालीला असं चाललंय. अरे बाबांनो, तुमची जनतेशी नाळ तुटली आहे, तुम्हाला जनतेच्या समस्या कळत नाहीयेत. आणि दुसऱ्या बाजूला महायुती सरकार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अत्यंत संवेदनशील पद्धतीनं जनतेच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवतायत, थेट त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवतायत, म्हणून त्यांचं नेतृत्व जनतेला भावतंय. आणि मला एवढंच सांगायचंय की चाणक्यांचं एक सुप्रसिद्ध असं विधान आहे की जब पूरा विपक्ष एक हो जाए तो समझ लेना कि राजा ईमानदार है.
आणि आज हे सगळे विरोधी पक्षाचे लोक एकत्र आले, याच्यावरून महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय की महायुती सरकार आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, हे अत्यंत प्रामाणिकपणानं जनतेच्या समस्या सोडवतायत, लोकहिताचे निर्णय घेत आहेत आणि त्यामुळं जनता विरोधी पक्षाच्या या रडगाण्याला भाव देणार नाही, ती महायुतीच्याच सोबत उभी राहील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा प्रत्येक ठिकाणी भगवा झेंडा फडकेल आणि महायुतीचंच सरकार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येईल याचा आम्हाला आत्मविश्वास वाटतो. खरं तर बघा की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे आणि ती स्वायत्त संस्था भारतीय संविधानानं जे अधिकार त्यांना दिलेत त्या पद्धतीनं काम करते. पण यांचं कसं झालंय की आपला पराभव पचवता येत नाही म्हणून हे दुसऱ्या कोणाला तरी दोष देण्याच्या नादात एका संविधानात्मक स्वायत्त संस्थेवरती संशय कल्लोळ उभा करत आहे. मला या लोकांनी सांगावं की कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं की मग निवडणूक आयोग, मतदार याद्या, ईव्हीएम चांगलं असतं. तेलंगणामध्ये रेवंत रेड्डींचं काँग्रेसचं सरकार आलं मग तिथे व्हीव्हीपॅट नसताना ईव्हीएम चांगला, मतदार याद्या चांगल्या, निवडणुका चांगल्या, निवडणूक आयोग चांगला. आणि फक्त महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं त्यांना पराभवाचा सामना करावा लागला की मग लगेच निवडणूक आयोगावरती दोष देऊन हे मोकळे होणार. या लोकांचं वागणं हे नाचता येईना अंगण वाकडे आणि चूल पेटेना पण ओली लाकडे अशा पद्धतीचं चाललंय. बाबांनो, आता तरी आत्मपरीक्षण करा, लोकांसाठी काम करा, नाहीतर या लोक विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये शंभर जागा लढवून वीस वर आलात, आता महापालिकाच्या निवडणुकांच्या मध्ये तुम्हाला भोपळा सुद्धा फोडता येणार नाही. तो गालिबचा एक शेर आहे ना की उम्र भर गालिब मैं यही भूल करता गया, धूल चेहरे पे थी मैं आईना साफ करता गया. अशाच पद्धतीनं स्वतःच्या चुका त्याचं आत्मपरीक्षण न करता आपण तिकीटं देण्यामध्ये चुकलो, लोकांच्या समस्या सोडवून न घेता आपण फक्त फेसबुक लाईव्ह करत बसलो, या सगळ्या गोष्टी समजून न घेता निवडणूक आयोगावरती आरोप करणं म्हणजे ही शुद्ध धूळफेक आहे असं मला तरी वाटतं.